शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा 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 सातबारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठीची आताची सर्वात मोठी बातमी, पीक कर्ज घेणाऱ्या राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा दिलासादायक निर्णय. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी आरबीआयचे नवे परिपत्रक जाहीर. त्यानुसार आता लवकरच शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार याविषयीची महत्त्वाची माहिती जी आर शासन निर्णय आपण समोर बघणारच आहोत, त्यामुळे व्हिडिओला कुठेही सोडून नका जाऊ. एक रुपयामध्ये pik vima भरलेल्या शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर. राज्यातील बाधित पात्र शेतकऱ्यांना pik vima मिळणार एकतीस मार्च अखेर. आमदार राजेश विटेकर यांनी मांडली लक्षवेधी. कृषी मंत्र्यांनी विधिमंडळ सभागृहामध्ये दिले रक्कम वर्ग करण्याचे आश्वासन. त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये प्रलंबित असलेली विम्याची रक्कम आता जमा करण्यात येणार आहे. गतवर्षी नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतीपिकांच्या भरपाईसाठी राज्यातील शेतकऱ्यांना त्रेपन्न हजार सातशे सत्तावीस कोटींची भरपाई अखेर मंजूर. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्र्यांनी दिली माहिती. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सव्वीस हजार चारशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये पीक विम्याचे मंजूर करण्यात आले आहे. आज मराठवाडा विदर्भामध्ये पावसाचा अंदाज. राज्यातील बहुतांशी भागामध्ये ढगाळ वातावरण असल्यामुळे तापमानात थोडी घट झाली आहे. भारतीय हवामान खात्याने आज आणि उद्या उत्तर महाराष्ट्र व मराठवाड्यातील काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. जिल्ह्याला ऐंशी कोटींची मदत निधी मंजूर. खरीप हंगाम ऑगस्ट सप्टेंबरमधील अतिवृष्टीने सत्तावन्न हजार हेक्टरवरील झाले होते शेतीपिकांचे नुकसान. आता शेतकऱ्यांना मिळत आहे नुकसान भरपाईचे पैसे. अतिवृष्टी व गारपिटामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना अखेर आर्थिक मदत वाटप करण्यात येत आहे. अपडेट आहे अकोला जिल्ह्याची. तुमच्या जिल्ह्याची अपडेट आपण समोर बघणार आहोत. कापूस संपल्यानंतर भाव वाढ, शेती करावी तर कशी राव, शेतकऱ्यांमध्ये संताप. आठ दिवसात प्रति क्विंटल तीनशे रुपयांनी झाली वाढ. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये कापसाला जास्तीत जास्त बाजारभाव आहे सात हजार आठशे रुपये आणि कमीत कमी बाजारभाव आहे पाच हजार पाचशे रुपये, तर कापसाला सरासरी बाजारभाव आहे सात हजार एकशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. माझी लाडकी बहीण योजनेद्वारे महिलांच्या खात्यामध्ये मार्च महिन्याचे दीड हजार रुपये झाले जमा, पण लाडक्या बहिणींची संख्या बावीस हजारांनी घटली, कारण आता अनेक लाडक्या बहिणींना या योजनेपासून वगळण्यात येणार आहे. अंगणवाडी सेविका घरी येणार, घरात कार आहे का तपासणार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, कुटुंबामध्ये वाहन आढळल्यास या योजनेचा लाभ तातडीने होणार बंद.
शेतकऱ्यांनी ई केवायसी कडे फिरवली पाठ. एकवीस हजार सत्याहत्तर लाखांचे अनुदान अजूनही पडून, चार दिवसाची मुदत. अतिवृष्टीमुळे गत खरीपातील पिकांचे झाली होती नुकसान भरपाई मंजूर. ज्या शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत ई केवायसी केली नसेल त्या शेतकऱ्यांनी अनुदान प्राप्तीसाठी आपले आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून ई केवायसी करून घ्यावे. सोन्याने गाठला उंचाकी दर तर चांदीने लाखाचा टप्पा ओलांडला. मात्र शेतकऱ्यांच्या सोयाबीनच्या दरामध्ये वीस रुपयांची झाली घसरण. सध्या बाजारपेठेमध्ये सोने आणि चांदीच्या दरामध्ये तेजीने वाढ दिसून येत आहे. मात्र शेतकऱ्यांच्या मालाला अपेक्षेप्रमाणे भाव मिळत नसल्यामुळे अनेक शेतकऱ्यांमध्ये याविषयी आता खंत व्यक्त करण्यात येत आहे. शेतकऱ्यांना महत्त्वाची बातमी, फार्मर I D नोंदणीसाठी शेतकऱ्यांना केले आवाहन. शेतकऱ्यांना विविध शासकीय योजनेचा जलद व प्रभावी लाभ मिळावा यासाठी केंद्र शासनाने ॲग्रीस्टॉक योजना राज्यामध्ये लागू केली असून त्यानुसार राज्यातील प्रत्येक शेतकऱ्यांना केंद्र तसेच राज्य शासनाच्या विविध कल्याणकारी योजनेचा लाभ घेता यावा यासाठी फार्मर I D काढण्याचे शेतकऱ्यांना आता आवाहन करण्यात येत आहे. कांद्यावरील प्रस्तावित वीस टक्के निर्यात शुल्क केंद्राने घेतले मागे, मात्र कुजलेल्या कांद्याची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना कोण देणार? विरोधकांकडून प्रश्नाची सरबत्ती. निर्यात शुल्क रद्द केल्याबद्दल पणन मंत्र्यांनी मांडला केंद्र सरकारच्या आभाराचा प्रस्ताव. मित्रांनो, ह्या होत्या शेतकऱ्यांच्या बातम्या. अशाच बातम्या पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.